2.5 ते साडेचार लाखापर्यंतचं पॅकेज प्रायव्हेट बँक्समध्ये as a senior officer, as a assistant manager म्हणून भेटू शकतो का? होय, तेही 30 ते 90 दिवसाच्या ट्रेनिंग नंतरला. तुम्ही ग्रॅज्युएट आहात, महाराष्ट्रातून बिलॉंग्स करताय, वय 21 ते 28च्या दरम्यानचा आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. अनेक फ्रेशर ग्रॅज्युएट वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बँक्समध्ये इंटरव्ह्यूज देत आहे, पण कुठेतरी रिस्पॉन्स येत नाही, कुठेतरी रिजेक्शन येते. त्याचं कारणच ते आहे, कारण बँक्सला पण एक स्किल्ड आणि जॉब रेडी मुलगा हवा आहे आणि तिथेच खरा IRBFचा रोल येतो. IRBF एक ऑफिशियल पार्टनर आहे विविध बँक्समध्ये, लाईक HDFC असेल, कोटक असेल, IDFC असेल, बंधन बँक असेल, असे इत्यादी बँकचा ऑफिशियल ट्रेनिंग पार्टनर आहे. ही पूर्ण ट्रेनिंग आहे ती बँकिंगच्या हायरिंग स्टँडर्डनुसार होते आणि आफ्टर ट्रेनिंग मुलगा विविध बँक्समध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी प्लेस्ड होतो. आतापर्यंत IRBFने 5000च्या वरती मुलांना प्लेसमेंट दिलेला आहे आणि त्यांचा पहिला जॉब सेक्युअर करून दिलेला आहे. जर तुम्ही एका स्टेबल जॉबच्या शोधात आहात, एका रिस्पेक्टेड बँक्समध्ये, एका रिस्पेक्टेड पोझिशनवरती, तर नक्कीच तुम्ही आजच खाली दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. एक फ्री वेबिनार करतोय, त्या वेबिनारमध्ये खूप डिटेलमध्ये बोलेल आणि एक रोडमॅप समजवण्याचा प्रयत्न करेल की ॲक्च्युअल बँकिंगमध्ये करिअर कसं स्टार्ट करायचं आणि आफ्टर that growth कशी होते. सो नक्कीच आजच रजिस्टर करा, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि वेबिनारमध्ये भेटूया.